लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील विंचूर येथील कांदा व्यापारी सचिन परदेशी यांची 6 लाख रुपयांची बॅग चोरट्यांनी गेल्या आठवड्यात शनिवारी दुपारी मोटरसायकलवरून येथे धूम स्टाईलने चोरून नेल्याच्या घटनेला 48 तास उलटून गेल्यानंतरही लासलगाव पोलिसांकडे CCTV footage असतानाही संथगतीने तपास केला जात असल्याच्या निषेधार्थ व्यापारी आक्रमक झाला आहे. उपबाजार विंचूर येथे कांदा व धान्याचे लिलाव काही काळासाठी बंद ठेवत तातडीने या चोरीचा तपास लावावा अशी मागणी करत व्यापाऱ्यांनी पोलिसांना निवेदन देत कांदा व धान्याचे लिलाव पूर्ववत सुरू केले.
दिनांक 1/6/2024 रोजी शनिवार दिनांक 1/7/2024 रोजी राधे राधे ट्रेडिंग कंपनीचे मालक सचिन भाऊ परदेशी यांचे ॲक्सिस बँकेतून 6 लाख रुपयाचे विड्रॉल करून शेतकऱ्यांना पेमेंट देण्यासाठी विंचूर उपबाजार आवारात येत असताना विंचूर श्रीराम चौक जिथं सर्कलवरती पोलीस स्टेशनच्या एकदम समोरच 6 लाख रुपयाची त्यांची बॅग चोरी झालेली आहे. ती बॅग चोरट्यांनी ओढून नेली. ती त्वरित रिटर्न मिळावी यासाठी आम्ही लासलगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. आत्ता त्या निवेदनवरती आम्ही मार्केट थोडा वेळ बंद ठेवलं होतं. ते निवेदन आता देऊन आता निलावाचं कामकाज सुरू होत आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.